उखळु येथे गव्याच्या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी. उखळु येथे शेतकऱ्यावर गव्याने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. शंकर मारुती वडाम असे जखमी शेतकऱ्याचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की उखळू तालुका शाहूवाडी येथील शेतकरी शंकर मारुती वडाम वय वर्ष पन्नास हे गुरुवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास शेनवड म्हणून संबोधल्या जाणाऱ्या मालकी हद्दीत शेती मशागतीच्या कामासाठी गेले होते. मशागतीचे काम करत असताना झुडपात लपून बसलेल्या गव्याने शंकर वडाम यांना पाठीमागून जोराची धडक देऊन त्यांना गंभीर जखमी केले. बाजूलाच असलेले ट्रॅक्टर ड्रायव्हर संजय बाळू वडाम व संजय संतू वडाम यांनी आरडाओरडा केल्याने गव्याने चांदोली धरणाच्या दिशेने पलायन केले. ही घटना वाऱ्यासारखी परिसरात पसरताच घटनास्थळी वन्यजीव विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. जखमी वडाम यांना खाजगी वाहनातून कृष्णा हॉस्पिटल कराड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी खुंदलापूर धनगरवाडा येथील ठकूजी गंगाराम शेळके या वृद्ध शेतकऱ्यावर गव्याने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना ताजी असतानाच आज ही दुपारी घटना घडल्याने ग्रामस्थातून भीतीचे वातावरण पसरले आहे. गव्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्राम
शंकर मारुती वडाम ते आम्ही दोघंजणं इकडे रोटर मारित होतो आणि शंकर वडाम बांधावनं चालत चालत जायत होते रानात आपल्या. तर अचानक त्या जिवाळीत बसलेला गहू अंगावर आला त्यांच्या आणि धडाक मारली आणि त्यांना हे केलं आणि जरा गहू जखमी असल्यामुळं जरा जास्तच त्यासनी धडक हे केली, त्यामुळे जरा जास्त जखमी,
म्हणजे त्याचं रक्त पडलंय हो, त्याच्यामुळं लक्षात आलं ना कोणाला त्याला जखमी आहे का काय.
हो
रक्त पडल्यावर सिद्ध झालं त्याला जखमी असणार आहे.
जखमी असल्यामुळे जास्तीच धडक मारली
तर ह्यानी कसं नंतर अचानकपणे गहू बघितला तर आपला माणूस दिसेना म्हणून गेलेत तिथं बघण्यासाठी.
असं झालं.
तर बघल्या तर आमच्या माणसाला धडाक घातल्या त्यानं.
आम्ही ब
तवर ह्यानी बघितलं, त्यांनी ह्यानी हळी गव्हाला धैर्य केलं तसं गहू पळाला.
गहू पळाला तेव्हा आम्ही गेलो तिथं, तर आमचा माणूसच दिसत नव्हता तिथं, तर माणूस पडलेला.
मग ह्यानी बघतोय तो पडलाय. मग
गावात फोन केला आम्ही, माणसाने बोलवून घेतलं, गाडी बोलवून घेतली,
मग मी गाडी घेऊन आलो पिलोरो, ती तसल्यातनं घातली आहे. परत तिथनं उचलून आणून गाडीत ठेवला, येशीत नेला मंदूरच्या.
गाठली. तर
तिथं काही डॉक्टर नसल्यामुळं हे काय एकशे आठला फोन केला होता आम्ही,
आम्ही तिथं नाटावड्याला, पण ते काय आली नाही तिथं. तिथं नाटावड्यात आम्ही पोचवून आता इकडे परत आलो घरी.
परत आलोय. ती एकशे आठनं गेलेलं आहे.
कुठल्या ठिकाणी नेले आता?
हां, आता कृष्णा चॅरिटेबलला नेलेले.
त्यांना नेले कुठं?
कृष्णा.
करावा अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.